नमस्कार, भुसाळ स्टारमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, तुमच्यासाठी आज खास करून एक माहिती घेऊन आली आहे. तर चला, कशाची माहिती आहे हे पुढे पाहणारच आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी थोडीशी माहिती सांगणार आहे. नवरात्री दोन हजार पंचवीस कन्यापूजन वेळ आणि तारीख. तर नवरात्रील कन्यापूजन केव्हा करायचे जाणून घ्या. कन्यापूजनाची तिथी, शुभ मुहूर्त, पूजाविधी आणि महत्त्व. नवरात्रीत कन्यापूजनाचे विशेष महत्त्व आहे. या काळात देवी दुर्गांच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्याचसोबत कन्यांना देवीचे रूप मानून त्यांचे पूजन करण्याची देखील पद्धत आहे. या कन्यांच्या रूपात नवदुर्गा आपल्या घरी येतात अशी मान्यता आहे. यामुळे देवी प्रसन्न होते व कृपा करते असे मानतात. त्यामुळे पाहूयात यंदा कन्यापूजनाची नेमकी तारीख काय, पूजेचा शुभमुहूर्त व विधी कशी असणार, काय आहे कन्यापूजनाचे महत्त्व, सर्व काही सविस्तरपणे जाणून घेऊयात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कन्यापूजन करण्याला खूप खास महत्त्व आहे. या दिवशी देवी दुर्गाची पूजा केली जाते. त्यानंतर नऊ कन्यांची पूजा करून त्यांना भोजन दिले जाते. यानंतर उपवास सोडला जातो. असे केल्याने देवीची विशेष कृपा मिळते, तसेच जीवनात सुख आणि समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. यावर्षी नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबर रोजी झाली होती. तृतीय तिथी दोन दिवस असल्यामुळे अष्टमी तीस सप्टेंबर रोजी येत आहे आणि नवमी एक ऑक्टोबर रोजी येत आहे. काही लोक अष्टमीच्या दिवशी नवरात्रीचे व्रत सोडतात, तर काही लोक नवमीच्या दिवशी व्रत सोडतात. याच कारणामुळे नवरात्रीचे शेवटचे दोन दिवस खूप महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे कन्यापूजनाची पद्धत, शुभमुहूर्त आणि नियम याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊयात. कन्यापूजनाची शास्त्रोक्त विधी. सर्वात आधी सर्व कन्यांचे पाय धुवावेत. त्यानंतर त्यांना आसनावर बसवून कपाळावर कुंकू लावावे. मग त्यांना भोजन द्यावे. कन्यापूजनामध्ये तुम्ही कन्यांना भेट म्हणून लाल रंगाचे वस्त्र देऊ शकता. हा रंग देवी दुर्गाला खूप प्रिय आहे. त्यामुळे या रंगाचा वापर केल्याने शुभ फळ मिळते. वस्त्रांशिवाय तुम्ही यांना लाल रंगाची चुनरीही देऊ शकता. तसेच भेट म्हणून एक फळही नक्की द्यावे. यासाठी केळी, डाळिंब, सफरचंद इत्यादी फळे दिली जाऊ शकतात. असे केल्याने देवी दुर्गाची कृपा प्राप्त होते. नवरात्रीच्या पूजनानंतर कन्यांना शृंगाराचे साहित्यही द्यावे. यामध्ये लाल बांगड्या, टिकली, नेलपेंट, मेहंदी, लिपस्टिक इत्यादींचा समावेश आहे. कन्यांना शृंगाराचे सामान दिल्याने ते थेट माता राणीला अर्पण केल्यासारखे मानले जाते. कन्यांना जिरे किंवा तांदूळ कापडात बांधून द्यावेत अशीही मान्यता आहे. असे केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते.
कन्यापूजन दोन हजार पंचवीस अष्टमी व नवमी तिथी. यावर्षी तीस सप्टेंबर मंगळवार रोजी अष्टमी तिथी असेल. पंचांगानुसार एकोणतीस सप्टेंबर सोमवार रोजी संध्याकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी अष्टमी तिथी सुरू होईल. ही तिथी तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी संपेल. यानंतर म्हणजेच तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी नवमी तिथी सुरू होईल. त्यानंतर एक ऑक्टोबर बुधवार रोजी संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांनी नवमी तिथी संपेल. म्हणून अष्टमी तीस सप्टेंबर रोजी असेल आणि नवमी एक ऑक्टोबर रोजी असेल. तर या दोन दिवसांमध्ये तुम्ही कन्यापूजन करू शकता. कन्यापूजन शुभमुहूर्त. अष्टमी तिथी आणि नवमी तिथीला सकाळ ते संध्याकाळपर्यंत कन्यापूजन केले जाऊ शकते. मात्र शास्त्रानुसार दिवसाच्या सुरुवातीला म्हणजेच दुपारी बारा वाजण्यापूर्वी कन्यांना भोजन देणे सर्वात शुभ मानले जाते. त्यामुळे शक्य असल्यास दुपारी बाराच्या आत कन्यापूजन पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. यामुळे पूजनाचे अधिक चांगले फळ मिळते अशी श्रद्धा आहे. तर फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझी आजची थोडीशी माहिती कशी वाटली कन्यापूजनाची हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.